nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील बोरी, अडगाव, आसा, दुधा शिवारातील अनुसूचित जातीतील काही शेतकऱ्यांनी आपल्या शेतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत विहीर खोदली आहे. त्यासाठी राज्य सरकारकडून 2.5 लाख रुपयांचे अनुदान देण्यात येते. मात्र 3 महिने उलटूनही अनुदान मिळालं नाही. या शेतकऱ्यांनी व्याजाने पैसे काढून विहिरीचे खोदकाम केलं आणि अनुदानासाठी संबंधित कार्यालयामध्ये चकरा मारूनही अनुदान मिळत नसल्याने संतप्त झालेल्या या शेतकऱ्यांनी बुलढाणा जिल्हा परिषदेच्या जिल्हा कृषी अधिकारी यांची भेट घेत तात्काळ अनुदान खात्यात जमा करण्याची मागणी केली आहे. अन्यथा कार्यालयातच आत्महत्येचा इशारा या शेतकऱ्यांनी दिला आहे.
लाखावाडा बोरगाव इथून आलो. माझी 2023-24ची विहीर मंजूर झाली आणि मी ते संमती दिल्यामुळे मी ते खोदली सुद्धा आणि खोदून पूर्ण झाले. मग आपण नेऊन 1-1.5 महिना झाले आणि कर्मचारी अत्यंत आम्हाला त्रास देत आहेत. आणि आम्ही जो विहिरीला खर्च लावला हा अक्षरशः कष्ट करून किंवा व्याजानं पैसे काढून लावला. 5 रुपये शेकड्याचे आम्ही पैसे आणले, कर्जबाजारी झालो. पहिलेच शेतीला भाव नाही, शेतमालाला भाव नाही आणि त्यामुळे आम्हाला तालुक्या लेवलचे अधिकारी त्रास देतात आणि जिल्हा लेवलचे अधिकारी त्रास देतात. अक्षरशः
आज अधिकारी तुम्ही भेट घेतली?
आज अधिकारी भेट घेतली. अधिकारी म्हणते 2 दिवसांनी टाकतो. याच्या अगोदर सुद्धा आमचे 2 चक्कर झाले. हेच त्यांचे वाक्य होते की 2 दिवसांनी टाकतो म्हणून.
तुमची काय मागणी आहे आता?
आमची हेच मागणी आहे, जर आम्हाला आमचे निधी जर वेळेवर मिळाला नाही तर योजनेचा सुद्धा लाभ मिळून आम्हाला काही फायदा नाही, कारण आम्हीच नाही राहणार. आम्ही या कारणासमोर आत्महत्या करणार आहोत. याला जबाबदार अक्षरशः इथले कर्मचारी व तालुका लेवलचे कर्मचारी राहतील.
की मतलब तिकडे काही केर नाही होणार साहेब, इकडले साहेब केर घेतील. अटी आलो तर आता या साहेबांनी सांगितलं मला की आता या 4-8 दिवसात तुमची फाईल गेली सर्व ओके व्हायला आहे. या 4-8 दिवसात तुमचे पैसे टाकू आम्ही.
कशाचे पैसे होते?
हे विहिरीचे. 1.5 महिना झाले विहिरीचं मोजमाप काढून आणलं आणि तुमच्या आता बा 8 दिवसात मी आले बँकेत. एक दिवस साहेबांनी सांगलं मला बँकेवर जा. बँकेत गेलो तर बँकेत पाहिजे तर पैसे नाही आले.
आज काय सांगितलं अधिकाऱ्यांनी?
आज अधिकाऱ्यांनी सांगितलं बघ या 2-3 दिवसात टाकतो पैसे आणि तुम्हाला या 2 दिवसात फोन लावतो नंतर साहेब, असं सांगितलं बा. मग मी असं सांगितलं, म्हटलं नाही पैसे आले साहेब तर मी अठी दोरी आणतो आणि तुमच्या ऑफिसमध्ये फाशी घेतो, कारण म्या लाख रुपये 5 रुपये शेकड्यानं काढले. तो पैशावाला मला करू लागला तंग. मग आता त्याचे पैसे नाही दिले तर मग त्या रोजी म्या घरी काय केलं, राजाला बायको मला बोलली, म्हणे तुम्ही काय झक मारायला विहीर खणली, कायले पैसे घेतले आणि या सामनेवाल्याचे. तर म्या साहेब ते बाटली आणली, म्हटलं घेतो. म्हटलं बायको म्हणे काय करू, म्हटलं मी दारू घेतो. बायको नको इकडं हे दारू शिशी नाही म्हणून तशी हातात लिही सकली.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.